नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त झणझणीत अप्रतिम चवीची भरली कारली. कारल्याचा कडवटपणा कमी होण्यासाठी मी तुम्हाला इथं महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. लहान मुलं देखील आवडीने खातील इतकी ही भरली कारली चवीला अप्रतिम होतात. जर तुम्ही रात्री मसाला तयार करून ठेवाल तर सकाळी फक्त पंधरा मिनिटांमध्ये अप्रतिम चवीची भरली कारली तुम्ही टिफिनसाठी करू शकता. आपल्या चॅनलवर भरली भेंडी, भरली वांगी आणि टिफिनसाठी झटपट होणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. भरली कारली करण्यासाठी इथं मी पाच मध्यम आकाराची कारली घेतलेली आहेत आणि कारल्याला जे वरती टोकदार भाग असतो शक्य तितका हाताने निघेल एवढा मी काढून टाकलेला आहे. हा असा टोकदार भाग काढून टाकला म्हणजे देखील कारल्याचा कडवटपणा कमी होतो. कारली मी आधी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर असे लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला कारल्याचे जसे लहान मोठे तुकडे आवडतील तसे तुम्ही करून घ्या. वजनी म्हणाल तर अडीचशे ते तीनशे ग्राम होतील इतकी ही कारली आहेत. आपल्याला कारल्याच्या आतल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. बटाट्या सोलाच्या पिलरने मी बिया काढून घेणार आहे. एक टोक आतमध्ये घालायचं आणि असं आपण गोल फिरवत जायचं म्हणजे आतल्या बिया अगदी सहज निघून येतात. तुम्ही चमच्याच्या दांड्याने देखील बिया काढू शकता. बघा, कारली खूप जास्ती जून घ्यायची नाही आहेत, कोवळीच घ्यायची. जास्ती जून कारली असतील तरी देखील त्याचा कडवटपणा वाढतो. अशाच पद्धतीने आपण कारल्याच्या आतल्या सगळ्या बिया काढून घेऊया. बघा, सगळ्या कारल्यामधल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित अशी मस्त आतून पोकळ करून घेतलेल्या आहेत. आपल्याला कारल्याचा कडवटपणा कमी होण्यासाठी एक वेगळी पद्धत बघायची आहे. ती म्हणजे आपण या कारल्याच्या तुकड्यांना मीठ लावून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं मीठ लावायचं आहे, आतल्या साईडनी लावायचं अशा पद्धतीने. आतल्या भागाला व्यवस्थित मीठ लागेल अशा पद्धतीने आपण बोटाने चोळून घ्यायचं आहे. इतकंही मीठ लावायचं नाही आहे की कारली खूप जास्त खार होतील. बघा, अशा पद्धतीने सर्व तुकड्यांना मीठ लावून घेऊया आणि असं मीठ लावून आपण बाकी तयारी होईपर्यंत कमीत कमी अर्धा तास तरी अशी कारली ठेवून द्यायची आहेत. असं आपण मीठ लावून ठेवलं म्हणजे कारल्याचा कडवटपणा कमी होतो. थोड्या वेळाने याला थोडंसं पाणी सुटतं. थो नंतर आपण ही कारली पुन्हा धुवून घेणार आहोत. बघा, मी कारल्याला मीठ अगदी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं तरी आपण ही कारल्याला मीठ लावून ठेवणार आहोत आणि ही कारली पुन्हा आपण एक वेळ पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे जास्तीचं मीठ निघून जाईल. भरली कारल्याचा मसाला करण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपण शेंगदाणे असे सतत ढवळत राहून छान भाजून घेणार आहोत. मी भरली कारली करताना थोडीशी दाटसर ग्रेव्ही करणार आहे. यासाठी इथं मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही जर ग्रेव्ही करणार नसाल, सुकी भरली कारली करणार असाल तर पाव कप शेंगदाणे पुरेसे होतील.
पाच ते सहा मिनिटं मी लो मीडियम फ्लेमवर शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत. बघा, शेंगदाणे न करपता अगदी व्यवस्थित भाजले गेलेत. आता आपण भाजून घेतलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊया. ते पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हवं तर तुम्ही सालं काढू शकता किंवा सालासकट वाटून घेतले तरीही चालतील. नंतर आपण याच कढईमध्ये दोन टेबलस्पून पांढरे तीळ घालूया. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे. कढई आधीच गरम आहे आणि लो फ्लेमवर आपण तीळ मिनिटभर भाजून घेऊया. तीळ थोडा वेळ भाजून झाले की यानंतर आपण यामध्ये पाव कप किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. आता सुकं खोबरं आणि तीळ आपण हलका सोनेरी रंगावर छान असं भाजून घेऊया. बघा, तीळ आणि खोबरं छान भाजलं गेलेलं आहे. इतका रंग येईपर्यंतच आपण तीळ आणि खोबरं भाजून घेणार आहोत. आता आपण भाजून घेतलेलं तीळ आणि खोबरं एका भांड्यामध्ये काढूया, ते गार करूया आणि आधी भाजून घेतलेले शेंगदाणे पण सोलून एकत्रच मिक्सरला लावून थोडंसं जाडसर वाटून घेऊया. अगदी बारीक पावडर करायची नाहीये, थोडंसं दरदरीत असं आपण वाटून घेणार आहोत. आपण भाजून घेतलेले शेंगदाणे, पांढरे तीळ आणि खोबरं मी मिक्सरला लावून घेतलं आणि त्यानंतर तयार मिश्रण मी इथे एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मी असं जाडसर वाटून घेतलेलं आहे, अगदी बारीक केलेलं नाहीये. यानंतर आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट घालणार आहोत. इथं मी बारा ते पंधरा मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या, दीड इंच आलं आणि चार कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या मिक्सरला लावून असा जाडसर ठेचा तयार करून घेतलेला आहे. हे मिक्सरला लावताना मी यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाहीये, तुम्ही पेस्ट करून घातली तरीही चालेल. आणि अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ, पाव टीस्पून हळद आणि दोन टीस्पून लाल तिखट घालायचं आहे. मिरच्या कमी तिखट होत्या म्हणून मी दोन टीस्पून तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. दोन टीस्पून धणे पावडर आणि एक टीस्पून जिरे पावडर घेतलेले आहे. एक टीस्पून गरम मसाला आणि इथे मी मोठ्या लिंबाचा रस काढून घेतलेला आहे, म्हणजे बरोबर एक टेबलस्पून होईल. तुम्ही लिंबू रस न घालता एक टीस्पून आमचूर पावडर घातली तरीही चालेल. आता आपण ही सगळी साहित्य हाताने छान मिक्स करून घेऊया. सगळी साहित्य मी हाताने छान एकजीव करून घेतलेले आहेत आणि आपल्याला मसाला हवा तसा ओलसर झालेला आहे. तुम्ही तयार केलेला मसाला जर असा ओलसर झाला नाही तर तुम्ही यामध्ये गरजेनुसार थोडंसं पाणी घालू शकता किंवा तेल घालून मसाला असा ओलसर करून घेऊ शकता. मी यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घातली होती. कोथिंबीर आणि लिंबाच्या रसामध्ये आपण तयार केलेला मसाला अगदी व्यवस्थित भिजला गेलेला आहे. मसाल्याची अशी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, यापेक्षा पातळ करायचा नाहीये. कारल्यांना मीठ लावून जवळपास पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. त्यानंतर कारली मी दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, म्हणजे जास्तीचं मीठ सगळं निघून गेलेलं आहे. आता आपण ही कारली भरून घेणार आहोत.
तयार मसाला आपण या कारल्यामध्ये भरून घेऊया. शक्य तितकं घट्ट आणि दाबून मसाला भरायचा आहे, म्हणजे जेव्हा आपण याची भाजी करतो तेव्हा आतला मसाला बाहेर येत नाही. बघा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित मसाला भरून घेऊया. आपण तयार करून घेतलेला मसाला चवीला इतका अप्रतिम होतो की कारल्याची भाजीसुद्धा आपल्याला पुन्हा पुन्हा खावी वाटते, इतकी ती चवीला छान होते. अशाच पद्धतीने आपण सगळी कारली मसाल्याने भरून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया. इथं मी गॅसवर कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण एक टीस्पून राई घालूया. राई छान तडतडू द्या. गॅसची flame me low to medium केलेली आहे. राई तडतडली की यानंतर आपण यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालणार आहोत. जिरं पण थोडंसं फुलू द्या. तेल मी थोडंसं मुद्दामहून जास्ती घेतलेलं आहे, कारण आपल्याला यामध्ये कारली परतून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आपण यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालूया. पाव टीस्पून हिंग घालायचा आहे आणि यानंतर आपण गॅसची फ्लेम लो करूया. आणि आता आपण यामध्ये लगेचच तयार करून घेतलेली कारली घालणार आहोत. एक एक करून आपण सगळे कारल्याचे तुकडे यामध्ये काढून घेऊया. सगळी कारली तेलामध्ये घालून झाली की यानंतर आपण गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित वाढवायची आहे आणि आपण अशी हलक्या हाताने कारली पलटत राहायचं आहे. आपण तेलामध्ये कारली कमीत कमी तीन ते चार मिनिटे तरी छान परतून घेणार आहोत. असं केल्यामुळे कारल्याचा कडवटपणा कमी होतो. थोड्या थोड्या वेळाने आपण अशी कारली पलटत राहायचं आहे. पातळ धारेचा चमचा घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने पलटायचे आहेत, म्हणजे आतमध्ये घातलेला मसाला बाहेर येणार नाही. तीन चार मिनिटं कारली मी छान अशी परतून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कारल्याचा रंग देखील बदललेला आहे. आता शिल्लक राहिलेला मसाला आपण यामध्ये घालणार आहोत. आपल्याला थोडीशी जाडसर ग्रेव्ही करायची आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही नको असेल तर तुम्ही हा मसाला नाही घातला तरीही चालेल. थोडासा मसाला आधीच कमी करून घ्या. आता आपण पाणी घालण्याआधी हा मसाला थोडा वेळ यामध्ये मिक्स करून घेऊया. मसाला परतून झाला की यानंतर आपण यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालायचं आहे. आधी मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे, ते पुन्हा मिक्स करून घेऊया. खूप जास्ती पाणी एकाच वेळी ओतायचं नाहीये, नाहीतर पाण्याबरोबर आतला मसाला बाहेर येईल. थोडं थोडं पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्याला ही कारली पुन्हा थोडा वेळ शिजवून घ्यायची आहेत. अंदाज घेत घेत पाणी घालणार आहोत. जवळपास पाऊण कप मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे तुम्ही पाहू शकता लगेचच याला उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि थोड्या थोड्या वेळाने आपण ही कारली तळापासून ढवळून घ्यायची आहेत, कारण आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट, तिळकूट घातलेला आहे. हे मिश्रण पटकन घट्ट होतं आणि ते तळाला लागू शकतं.
तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला किती छान रंग आलेला आहे आणि मस्त दाटसर अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण लो फ्लेमवर यावर झाकण ठेवून ही भाजी आपण चार ते पाच मिनिटं छान शिजवून घेऊया. झाकण काढून मध्ये मध्ये आपण ढवळून घेणार आहोत, नाहीतर भरली कारली तळाला लागू शकतात. पाच सहा मिनिटांनंतर आपण झाकण काढूया. पाच सहा मिनिटांमध्ये मी मध्ये मध्ये भाजी तळापासून ढवळून घेतलेली आहे. पुन्हा एक वेळ आपण असं चमच्याने हलक्या हाताने तळापासून भाजी छान ढवळून घेऊया. भाजीचं टेक्स्चर बघू शकता, ग्रेव्ही छान अशी मलईदार तयार झालेली आहे. भरली कारली दिसायला जितकी छान दिसत आहेत तितकीच ही चवीला अप्रतिम झालेली आहेत आणि मी ग्रेव्ही अशी दाटसर ठेवलेली आहे, अगदी खूप सैलसर ठेवायची गरज नाही आहे. आता आपली भाजी तयार आहे. कारली पण व्यवस्थित शिजलेली आहेत. तयार भरली मसाला कारली गरम गरम सर्व करूया. तुम्हाला आवडत असेल तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली तरीही चालेल. गरम गरम भरली कारली आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपली भाजी किती छान झाली आहे. या भाजीसोबत तुम्ही भात, भाकरी, चपाती काहीही सर्व करू शकता. फक्त भात देखील कालवून खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागतो. अशाच पद्धतीने ही भरली कारली तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.